आपण पाहत आहात आर न्यूज बातमी तुमची आवाज आमचा वॉर्ड क्रमांक पाच बनले कचऱ्याचे साम्राज्य कचरा उठाव न झाल्यास कचरा महापालिकेवर फेकणार आम्ही मिरजकर ग्रुपचे अध्यक्ष सादिक पठाण यांचा सा इशारा मिरजतील प्रभाग क्रमांक पाच मधील काही दिवस झाले कचरा उठाव होत नाही सदर कचऱ्यांबाबतीत मुकादमा स्वच्छता निरीक्षकाला विचारपूस करताना कर्मचारी कामावर नाही असे उत्तर मिळत आहे यामुळे पूर्ण कचऱ्याचा साम्राज्य वॉर्ड क्रमांक पाच मध्ये झालेला आहे वॉर्ड क्रमांक पाच मध्ये कचरा आउट होत नाही आम्ही मिरजकर ग्रुपचे अध्यक्ष सादिक पटान यांनी मागील काही दिवसांपूर्वी वॉर्ड क्रमांक पाच मधील स्वच्छता कर्मचारी यांची माहिती अधिकार मार्फत माहिती मागवली होती त्या माहितीमध्ये चक्क त्रेचाळीस कर्मचारी असल्याची यादी मिळाली पण जर त्रेचाळीस कर्मचारी काम करत असतील तर प्रभागात कचरा उठाव का होत नाही असे प्रश्न पडले आहेत त्याबाबत साधिक पठाण यांनी माहिती घेतली असता काही कर्मचारी मनपा अधिकारी यांची खाजगी काम करत असतात कोण कर्मचारी सदर मुकादम म्हणून वावरत आहेत तर काही कर्मचारी नुसता हजेरी लावून गायब असतात मनपा आयुक्त सो यांना सदर विषय माहिती नसेल तर दुर्दैव म्हणावे लागेल जर पुढील दोन दिवसात रोज कचरा उठाव नाही झाल्यास सगळा कचरा गोळा करून मनपा आरोग्य विभागात आणून टाकण्यात येईल असा इशारा सादिक पठाण यांनी दिला आहे आम्ही समस्त प्रभाग क्रमांक पाचमधील नागरिक आज कचरा होत कचरा उठाव होत नसल्यामुळे आज कचरा घेऊन मनपा आयुक्त आरोग्य विभागामध्ये आलो असता महानगरपालिकेच्या गेटमध्ये आम्हाला जाण्यास मजा केली नाही आज जाण्यास परवानगी दिलेली नाही प्रभाग क्रमांक पाचमध्ये कुठल्याही गल्ली घंटाकडे येत नाही आहे मागील आठ दिवसापासून कचरा उठाव झालेला नाही आहे त्याबाबत माहिती अधिकारामार्फत माहिती मागवली असतात प्रभाग क्रमांक पाच मध्ये त्रेचाळीस कर्मचारी स्वच्छता करण्यासाठी कामात आहेत अशी माहिती मिळाली आहे परंतु त्रेचाळीस कर्मचारी स्वच्छता कामासाठी असतील तर मग प्रभागाची दुर्दशा का झालेली आहे मनपा आयुक्त यांनी यासाठी लक्ष देणे गरजेचं आहे जर कर्मचारी कामावर नसता पगार कशाबद्दल घेत असतील पुढील दोन दिवसात सदर विषय मार्गी नाही लागल्यात आज फक्त एक कचरा आम्ही घेऊन आलेला आहोत परंतु दोन दिवसात जर कचरा उठाव पूर्णपणे क्षमतेने नाही झाला तर सदर कचरा आरोग्य अधिकारी फोंच्या अंगावर टाकण्यात येईल असा इशारा आम्ही विरुद्ध तर्फे आम्ही आधी घेत आहोत त्याची कृपया आयुक्त सोयांनी नोंद घ्यावी आणि सर्व यंत्रणा लवकरात लवकर दोकर कमावाला लावावी